श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आज आहे संकष्टी चतुर्थी. सर्वप्रथम सर्व गणपती भक्तांना, म्हणजे सगळ्यांनाच, आपण सर्वच गणपती भक्त तर आहोतच, कारण गणपतीशिवाय कोणतेच कार्य पूर्ण होत नाही, त्यामुळे सर्वांना संकष्टी चतुर्थीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. खूप जणांची पूजा झाली असेल, अजून काही जणांची व्हायची असेल, पूजा झालेली असेल किंवा नसेल, घरात किंवा मंदिरात करण्याचा उपाय मी तुम्हाला आजच्या दिवशी सांगणार आहे. उपाय अगदी साधा आणि सोपा आहे. तुम्हाला गणपतीला आजच्या दिवशी कसा नवस बोलायचा हे मी सांगणार आहे. भले तो तुम्ही घरात बोला, भले तुम्ही तो मंदिरामध्ये बोला, कुठेही बोललात तरी चालेल. काय करायचं आहे आपल्याला, हा उपाय जो आहे तो दुपारी बारा ते चार सोडून करायचा आहे. म्हणजे आता तुम्ही व्हिडिओ बघाल त्यानंतर चार नंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. एक नारळ घ्यायचा आहे, शेंदूर जो गणपतीला प्रिय आहे तो शेंदूर घ्यायचा आहे, बुंदीचे लाडू किंवा नसेल साधी साखर किंवा गूळ घेतलात तरी चालेल. एकवीस गुळाचे खडे घ्यायचे आहेत, लाल फूल घ्यायचे आहेत, दुर्वा घ्यायचे आहेत आणि एकवीस अक्षता, लाल केलेल्या अखंड अक्षता एकवीस तुम्हाला उजव्या हातामध्ये घ्यायच्या आहेत. उजव्या हातामध्ये घेतल्यानंतर तुम्हाला एक पाच ते दहा मिनिटं ओम गण गणपते नमः या मंत्राचा, महामंत्राचा जप करायचा आहे. तुम्हाला जमत असेल तर एकदा अथर्वशीर्ष म्हणायचं आहे, गणपती स्तोत्र म्हणायचं आहे. जमत नसेल युट्यूबला लावून द्या, त्या अक्षता तशाच हातामध्ये तुम्हाला ठेवायच्या आहेत. त्यानंतर जर तुम्ही मंदिरात जाणार असाल तर हा नारळ, हे सगळं काही जे मी सांगितलं तुम्हाला, प्रसाद सगळं जे काही सांगितलं ते गणपतीच्या चरणी अर्पण करायचं आहे. आता बाहेर एक छोटी मूर्ती असती, आत एक मोठी मूर्ती असती. बाहेरच्या छोट्या गणपतीला अर्पण केलं तरी चालेल. त्यातील काही अक्षता आपल्यासोबत घरी आणायच्या आहेत. आता हा झाला मंदिरातला प्रयोग. बाकी नारळ, प्रसाद जे काही तुम्ही नेलेलं आहे, अगदी केळी नेलीत तरी चालेल. गणपतीला लाडू, मोदक आणि गूळ आवडतो, गूळ खोबरं, म्हणून मी हे तीन ऑप्शन सांगितले. पण तुम्हाला नसेल जमत, तुम्ही केळी वगैरे नेलीत, साखर नेलीत तरीही चालेल. गणपती बाप्पाच्या मंदिरात हे सगळं अर्पण करायचं आहे. त्या एकवीस अक्षता आपल्या उजव्या हातात घेऊन आपल्या सगळ्या इच्छा बोलायच्या आहेत आणि गणपती चरणी त्या व्हायच्या आहेत. त्यानंतर त्यातल्या काही अक्षता माघारी आणायच्या आहेत आणि त्या अक्षता तुम्हाला एखाद्या सुंदर पोटलीमध्ये किंवा सुंदर चमकदार कपड्यामध्ये किंवा चमकदार कागदामध्ये बांधून तुम्हाला त्या तिजोरी स्थानी किंवा गणपतीच्या आपल्या मंदिरामध्ये जरी ठेवल्यात एखाद्या वाटीत घालून तरी चालतील. पुढच्या चतुर्थीपर्यंत ठेवायच्या आहेत. पुढच्या चतुर्थीला हाच नवस पुन्हा बोलायचा आहे. म्हणजे नवस बोलायचं आहे की माझं एका चतुर्थीमध्ये किंवा पाच चतुर्थीमध्ये, आता समजा घरासारखं स्वप्न असेल तर त्याला किमान पाच सहा महिने लागतील. मात्र छोटी छोटी स्वप्न असतील तर एका चतुर्थीमध्येच ती पूर्ण होतील, कारण गणपती या सगळ्या गोष्टींनी अत्यंत असा म्हणजे काय होतो, अत्यंत असा प्रसन्न होतो आणि आपल्याला खूप सारे आशीर्वाद देतो. आता घरात जे करणार आहेत त्यांनी सुद्धा घरात एकवीस अक्षता व्हायच्या आहेत, जसं सांगितलं तशा सिद्ध करून व्हायच्या आहेत. त्यानंतर नारळ वगैरे सगळं अर्पण करायचं आहे. घरात नारळ जो अर्पण करू तो तुम्हाला त्याचा प्रसाद बनवून खायचा आहे. आज संध्याकाळी नाही, उद्या तुम्हाला किंवा नंतर एक चार दिवसांना तुम्हाला जेव्हा जमेल, गुरुवारी वगैरे आपण गोड करतो, ज्यांचा गुरुवारी उपवास असतो किंवा ज्या दिवशी उपवास असतो त्या दिवशी त्या नारळाचं काहीतरी गोड पदार्थामध्ये घालून खायचं आहे, तिखट पदार्थामध्ये घालायचं नाहीये. बाकी आता एकवीस अक्षता वाहिलेल्यातल्या घरातल्या गणपतीच्या सुद्धा काही अक्षता तुम्हाला तिजोरी स्थानी किंवा देवस्थानी ठेवायच्या आहेत. बाकीच्या अक्षता तुम्ही झाडाखाली म्हणजे निर्माल्य म्हणून टाकून देऊ शकता, म्हणजे निर्माल्य म्हणून ठेवू शकता. फूल वाहिलेलं सुद्धा जपलं तरी चालेल. दुर्वा तर गणपतीला वाहिलेल्या एकवीस तीन तीन पानांच्या दुर्वा किंवा अकरा पानांच्या दुर्वा या सुद्धा तिजोरीत जर तुम्ही धनस्थानी ठेवाल, या चतुर्थीला ठेवायच्या, पुढच्या चतुर्थीला काढायच्या, दुसऱ्या ठेवायच्या, अशा प्रत्येक चतुर्थीला हा जो दुर्वांचा उपाय आहे तो करायचा. पहिल्या निर्माल्यामध्ये टाकायच्या, दुसऱ्या नवीन ठेवायच्या. या गणपतीला वाहिलेल्या दुर्वा अत्यंत ऊर्जावान आणि शक्तिवान असतात. खरं तर हा व्हिडिओ मला काल संध्याकाळीच करायचा होता, पण काही कारणानं शक्य झालं नाही. मात्र चतुर्थीचा व्हिडिओ करणार नाही असं तर होणार नाही. आता तुम्हाला समजलं असेल की घरी पण करू शकता आणि बाहेरच्या मंदिरामध्ये पण करू शकता. शक्यतो घरात करा, कारण गणपती मंदिरामध्ये अक्षता वाहून देतीलच असं नाही, जिथं सोय आहे तिथं करू शकता. आणि आजच्या दिवशी मंदिरामध्ये न चुकता जावा. गणपती मंदिरात जाऊन चतुर्थी दिवशी जे काही मागणे मागाल, रिक्त हस्ते म्हणजे रिकाम्या हस्ते जायचं नाही. नारळ, खडीसाखर, पेढे, हार, फुलं हे सगळं घेऊन जायचं. गणपतीला किंवा कोणत्याही देवाला आपण भरभरून मागतो आणि जाताना रिकाम्या हस्ते जातो, असं करायचं नाही. तर काही ना काही गणपतीसाठी तुम्हाला घेऊन जायचं आहे. आता हा झाला आपला उपायांचा भाग. ज्यांना पुढे इंटरेस्ट आहे की मी काही दाखवत आहे त्यांनी बघा, बाकीच्यांनी व्हिडिओ इथंच थांबवला तरी चालेल. कारण काही लोकांना हा व्यवसाय वाटतो, धंदा वाटतो, पण माझं हे काम आहे की चांगल्या धार्मिक वस्तू तुमच्यापर्यंत पोहोचवणं. मी काही विदाऊट काही अशा विचित्र काही वेगळ्या वस्तू विकत नाही की ज्याने तुम्हाला काही त्रास होईल. फक्त धार्मिक आणि सिद्ध केलेल्या अनुभव सिद्ध अशा वस्तू मी तुमच्यापर्यंत पाठवत असते. सगळ्यात जास्त म्हणजे इतकी मागणी आहे याला आणि इतका अनुभव आहे. आज चतुर्थी आहे, आजच्या दिवशी ऑर्डर करा आणि तुमच्या घरी पोहोचल्यानंतर कोणत्याही मंगळवारी किंवा बुधवारी हा गणपती रुद्राक्ष आहे, याच्यावर सोंड आहे गणपतीची, म्हणजे गणपतीची मुद्रा आहे.
याचा वरद हस्त ज्या मुलांना लाभेल. आणि मला काही जणींनी प्रश्न विचारला, मिस्टरांना घातला तर चालेल का? तर हो, सगळ्यांसाठी हा चालेल. अगदी मिस्टरांना, मुलांना, तुम्ही स्वतः सुद्धा घालू शकता. याला नॉनव्हेजच्या पिरियडच्या कुठल्याही अटी नाहीत. आंघोळ केली, चौथ्या दिवशी स्वच्छ झाला, काही होत नाही गळ्यात असला तरी. जर तुम्हाला वाटत असेल महिलांनी घालणार असाल तर चार दिवस काढून ठेवलात तरी चालेल. नंतर गंगाजलामध्ये थोडासा गंगाजलाने धुवून पुन्हा वापरलात तरी चालेल. पण ह्याला तसं कोणतंही बंधन नाहीये की नॉनव्हेज खाणाऱ्यांनी वापरावं का नाही, असे प्रश्न येतात म्हणून सांगते. हा जो गणपती रुद्राक्ष आहे तो विथ सर्टिफिकेट आहे, लॅब टेस्टेड आहे. यामध्ये कुठलीही फसवेगिरी नाही किंवा हा काय म्हणतो आपण याला खोटा वगैरे नाही. अत्यंत सुंदर असा बनवलेला आहे हा. हे बघा, गणपती रुद्राक्ष जो मुले अभ्यासामध्ये चंचल जे असतात, अभ्यासामध्ये लक्ष देत नाहीत, घरात त्रास देतात, किरकिर करतात, नोकरीसाठी प्रयत्न करत नाहीत, व्यसन लागलेलं आहे किंवा संगत वाईट आहे, अशा सर्वांनी किंवा कमवत्या कोणत्याही व्यक्तीनं, स्त्रीनं हा गणपती रुद्राक्ष घालू शकता. हा मागवायचा असेल तर खाली नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट साधा. दुसरं म्हणजे वास्तुयंत्र, जे खूप जणांना याचा फायदा होत आहे, खूप जणांनी मागवलेलं आहे. वास्तुदोष यंत्र, जिथे घरामध्ये वास्तुदोष असेल तिथे लावू शकता किंवा घराच्या हॉलमध्ये तुम्ही लावू शकता. सबंध वास्तुदोषाचा परिणाम याचा निघून जातो. त्यानंतर ओरिजिनल रुद्राक्षाची माळ, अडकवलेल्या ज्या माळा असतात ज्या मंदिराच्या बाहेर, त्या ओरिजिनल नसतात. ही लॅब टेस्टेड ओरिजिनल रुद्राक्षाची माळ आहे. यातला प्रत्येक मणी लॅब टेस्टेड झालेला आहे. तर ज्यांना ओरिजिनल रुद्राक्ष आणि स्फटिकाची माळ पाहिजे आहे, जी थंड पडते ती ओरिजिनल स्फटिकाची माळ असते, अशी सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे. त्याचप्रमाणे अयोध्या वाती, तुपाच्या वाती, यामध्ये पन्नास तुपाच्या शुद्ध गाईच्या तुपाच्या वाती आहेत, या पण तुम्ही मागवू शकता. पंचगव्याच्या शेणाच्या पंती, यामध्ये सुद्धा शुद्ध गाईचं तूप आहे आणि लोबान धूप हा सुद्धा तुम्ही मागवू शकता. अत्यंत छान असे प्रोडक्ट आहे. त्याचप्रमाणे तोरण, तोरण तर मी जितके मागवीन तितके संपत आहेत, इतके तोरण आपले चालले आहेत. तुम्हाला मी एक तोरण दाखवते, फक्त हा माल यायला थोडा उशीर लागेल. तुम्ही आत्ताच ऑर्डर करून ठेवा, म्हणजे तुमच्यापर्यंत पोहोचायला वेळ लागणार नाही. माल आला की पटकन मी ऑर्डर काढीन, कारण आता भरपूर पीस मागवलेले आहेत. जवळजवळ तीनशे ते चारशे लोकांनी आपल्याकडून हे रुद्राक्ष तोरण घेतलेलं आहे. अतिशय सुबक रेखीव असं आहे. हे बघा, हे आहे रुद्राक्ष तोरण. पाच फूट दरवाजापर्यंत बसतं.
खूप सुंदर आहे आणि घराला बांधलेलं शुभ असते. याला सुद्धा तुमचा पिरियडचा किंवा नॉनव्हेजचा काहीही संबंध नाही. अत्यंत छान असे हे रुद्राक्षाचे तोरण आहे. ज्यांना हवं आहे त्यांनी पटकन हे ऑर्डर करा. त्याचप्रमाणे आपल्याकडे अजून बगलामुखी यंत्र, वास्तुदोष निवारण पोटली, वास्तुदोष निवारण पोटली हे आहे. मेरू यंत्र हे सुद्धा तुम्ही मागवा, खरंच खूप चांगले असते घरात असलेले. त्याप्रमाणे इव्हल आहे, घराला कोणताही नजरदोष लागू नये म्हणून हा क्रिस्टल आहे. हा जो क्रिस्टल आहे तो आपल्याकडे सगळी निगेटिव्ह ऊर्जा खेचून घेण्याचं काम करतो. त्याचप्रमाणे बगलामुखी यंत्र आपल्याकडे आहे. बगलामुखी यंत्र, श्रीयंत्र, श्रीयंत्र, कुबेर यंत्र सुद्धा आहे, कुबेर पोटली आहे. त्याचप्रमाणे खरंच दाखवायला एवढं कमी आहे, पण एक एकदा दाखवून टाकते तुम्हाला, कारण रोज आपल्याकडे नवीन लोक बघत असतात, त्यामुळे मी हे परत परत दाखवत असते. आणि या सगळ्या फायदेशीर अशा वस्तू आहेत. ही तुम्हाला दाखवली वास्तुदोष निवारण पोटली, ही आहे व्यापार वृद्धी पोटली, ज्यांचा व्यापार आहे त्यांनी अवश्य मागवावी. आणि ही आहे बगलामुखी पोटली. बगलामुखी पोटली शत्रुनाशक, वादविवाद, संकट यांच्यावर विजय प्राप्त करते. आणि यांनी मंत्र पण दिलेला आहे, तो आपल्याला रोज म्हणायचा आहे. ओम ह्रीम बगलामुखी सर्व दुष्टानाम वाचम मुखम पदम स्तभ्यम जिह्यम किलम बुद्धिम विनाशय हिम ओम स्वाहा. हे आहे बगलामुखी यंत्र. शत्रुनाशक, वादविवाद घरामध्ये होत असतील तर, आणि तुम्हाला विजय प्राप्ती हवी असेल तर व्यापार वृद्धी पोटली, वास्तुदोष निवारण पोटली, कुबेर पोटली, या सगळ्या पोटल्या तुम्हाला जर हव्या असतील तर तुम्ही मागवू शकता. याच्या बरोबर तुमच्याकडे काय आहे ताई असे मला अनेक जण विचारतात. खरं तर इतक्या वस्तू आहेत की दाखवणं खूप अवघड जातं मला, पण मी एक व्हिडिओ खास त्यासाठी करणार आहे. हे बघा, ही आहे पॅराइटची क्रिस्टलची फ्रेम, जी पैसा खेचण्याचे काम करते, घरात सुख शांती गारवा देण्याचे काम करते. अत्यंत सुंदर फ्रेम आहे. याच्यामध्ये शत्रू विजय आणि आपल्याकडे व्यक्ती अट्रॅक्ट होण्याची अशी एक दुसरी फ्रेम आहे, ती फ्रेम सुद्धा तुम्ही मागवू शकता. ती फ्रेम आत्ता माझ्याकडे दाखवायला नाहीये, पण लवकरच मी ती पण अवेलेबल करेन. का आहे कालच्या किंवा परवाच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ती दाखवलेली आहे. माझ्या मते आत्ता तर तुम्हाला हे सगळं दाखवून झालेलं आहे. त्याचप्रमाणे ओरिजिनल गंगाजल, ओरिजिनल गंगाजल ज्यांना हवं आहे त्यांनी गंगाजल सुद्धा मागवू शकता. लवकरच सुंदर सुंदर उदबत्त्या, धूप स्टिक, आपलं स्वतःचं हेअर ऑइल ते मी सुनेत्राज लाईफस्टाईलवर आणेनच. पिगमेंटेशन क्रीम, फेस वॉश हे सगळं आपण ठेवणार आहोत. हे बघा, कुठल्याही आता ऑनलाईन सध्या सगळं जग इतकं पुढं चाललंय की दुकानात जाऊन आपल्याला माहित नाहीये की आपल्याला किती ओरिजिनल वस्तू मिळतील. आता मी ज्या डीलरकडून वस्तू घेते त्या ते मला स्वतः सांगतात की ताई हे नेऊ नका, हे ओरिजिनल नाही आहे. आता आपल्याकडचे दक्षिणावर्ती शंख जे आहेत नुसता पडला की फुटतो, इतका तो ओरिजिनल आहे. आपल्याकडचे पारद शिवलिंग इतकं ओरिजिनल आहे की ते कधीही काळं पडणार नाही. माझ्या घरामध्ये अकरा वर्ष झाले पारद शिवलिंग आहे, पण त्याला आजपर्यंत काहीही झालेलं नाहीये. पारद शिवलिंग घरामध्ये असणं म्हणजे साक्षात महादेवांचा वास घरामध्ये असणं. तुम्ही मागवून बघा, या वस्तूंचा फायदा घ्या. श्रीयंत्र, कुबेर यंत्र हे स्वतः आपल्याला गुरुमाऊलींनी सांगितलेल्या गोष्टी आहेत. या तर घरात असल्याच पाहिजेत. कमळगट्ट्याचे माळ आपल्या घरामध्ये असली पाहिजे. हकीकची माळ माता लक्ष्मीला प्रिय आहे, ती आपल्या घरात असली पाहिजे. अशा या सगळ्या गोष्टी आपल्या घरात असतील. आता बगलामुखी यंत्राची जर तुम्ही रोज पूजा कराल, तुम्हाला शत्रू असेल, संकटे असतील, कर्ज असेल, विजय प्राप्ती होण्यासाठी खूप खूप म्हणजे खूप चांगलं आहे. तुम्हाला दाखवते मी बगलामुखी यंत्र आतून कसं असतं, कारण श्रीयंत्र कुबेर यंत्र सगळ्यांनाच माहिती आहे, पण बगलामुखी यंत्र बऱ्याच जणांना माहिती नाहीये. तर हे आहे बगलामुखी यंत्र. ह्याची सुद्धा तुम्ही रोजच्या रोज देवघरात पूजा करू शकता. त्याचप्रमाणे तुम्हाला लवकरच म्हणजे उद्या किंवा परवाच लक्ष्मी कुंचनची सेवा द्या असे मला हजारो ईमेल, मेसेज, व्हॉट्सअप आलेले आहेत. लक्ष्मी कुंचनची सेवा स्वस्तात मस्त, खूप महाग ह्याच्यात मी जाणार नाही, तुमच्यापर्यंत मी ती पोहोचवणार आहे, लवकरच पोहोचवणार आहे. तर आजच्या ज्या गोष्टी आहेत त्यातलं काहीही तुम्हाला, आणि हा शाळीग्राम दाखवायचा राहिला, शाळीग्राम सुद्धा आपल्याकडे ओरिजिनल आहे, एकदा दाखवते, कारण व्हिडिओत मग परत मला विचारतात ताई हे आहे का, ताई ते आहे का. हे बघा, ओरिजिनल सर्टिफाईड शाळीग्राम हा तुळशीत ठेवू शकता किंवा देवघरात ठेवू शकता. साक्षात विष्णू, जिथे विष्णू तिथे लक्ष्मी. नुसती लक्ष्मीची मूर्ती घरात असून चालत नाही, तर शाळीग्राम सुद्धा पूजेमध्ये आवश्यक आहे. शक्यतो याची पूजा पुरुषांनी करावी, पण ज्या स्त्रिया स्वतः पूजा करतात त्यांनी स्वतः स्वतः विष्णू भगवानांची पूजा केली काही हरकत नाही. फक्त गार पाण्याने म्हणजे नॉर्मल पाण्याने अभिषेक करायचा, गंध आणि फूल लावायचं. तुळशीमध्ये ठेवत असाल तुळशीला पाणी घालाल, आपोआपच याला पाणी घातलं जाईल. दोन मागवले तरी चालेल, एक तुळशीमध्ये आणि एक घरामध्ये. म्हणजे साक्षात विष्णूंचा वास तुमच्या प्रवेशद्वारामध्ये. शाळीग्राम आणि विष्णूचं खू-, सॉरी तुळशीचं खूप सुंदर नातं आहे आणि घरामध्ये असेल तर विष्णू लक्ष्मी एकत्र असल्यावर त्यांची भरभराट झाल्याशिवाय राहणार नाही. तर व्हिडिओ थोडा मोठा झाला त्याबद्दल माफी असावी. आजचा सांगितलेला एकवीस तांदळांचा उपाय नक्की करा, तुम्हाला तो अवश्य लाभदायक ठरेल. हीच गणपती बाप्पा चरणी आणि स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ.